नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आत्ता स्क्रीनला अशी झालेली आहे उभी, त्यामुळं अशीच लाईव्ह घेतली आत्ता. तर आत्ता जो विषय आहे थंबनेलला पाहिलाच असेल तुम्ही, वाचला सुद्धा असेल. तर विषय असा आहे की बऱ्याच महिलांचे फोन आणि मेसेज आहेत मला की ताई ही योजना बंद होणार आहे का, बंद होणार आहे का? कारण सर्वांना माहिती आहे की आत्ता ज्यांच्याकडे ही फोर व्हीलर आहे त्यांची चौकशी केली जाते किंवा मग त्यांची फॉर्मची किंवा त्यांच्या घरी जाऊन फोर व्हीलर आहे का याची पडताळणी केली जात आहे अंगणवाडी सेविकांकडून. तर आता सगळ्यात मुद्दा तर माझा महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो अगोदर बोलते आणि मग नंतर बाकीचे विषय घेते. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मी पहिल्या मागच्या दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये पण आपल्याला सांगितलं की आपल्याला आधीच सांगितलं होतं की ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांनी फॉर्म भरायचेच नाहीत आणि ज्या ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती आहे त्यांनी सुद्धा फॉर्म भरायचे नाहीत. हे जी आर मध्ये पण सांगितलं होतं. आपण हमीपत्र सुद्धा आपल्याला दिलं होतं, आपण हमीपत्रात सुद्धा फोर व्हीलर असून सुद्धा नाही म्हणून टिक केलेली आहे. तर ह्याच्यामध्ये कुठल्याही महिलांना पहिलं तर टेन्शन घ्यायचं, सरकार आता काय करणार आहे, जे मी अस्मिता भवन जे मी सांगितलेलं आहे, तर हे अस्मिता भवन काय आहे, कसं आहे, येणाऱ्या काळामध्ये ह्याच्यावर सर्व डिटेल येतील त्यावेळेस तुम्हाला आपण सांगणार आहोत. पण सध्या तूर्तास फक्त शॉर्टमध्ये माहिती देते तुम्हाला की एका न्यूजपेपरच्या अंतर्गत ही माहिती आलेली आहे. तुम्हाला सांग तर हे मला असं वाटलं की तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचावी म्हणून मी तुम्हाला ही माहिती सांगत आहे. तर अस्मिता भवन काय असणार आहे, तर हे तुमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे राबवण्यात येणार आहे. जे काही तहसील कार्यालय असेल किंवा अजून ते कुठले कुठले विभाग देतात ते पाहूया, पण सध्या तर तहसील कार्यालय वगैरे किंवा जिल्ह्याच्या अंतर्गत हे सर्व जे आहे ते अस्मिता भवन हे तुमच्या विभागामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये उभारले जाणार आहेत किंवा स्थापन केले जाणार आहेत. आणि या अस्मिता भवनामध्ये काय काम होणार आहे मी थोडक्यात ते सांगणार आहे. तर बऱ्याच महिला घरून काही प्रोडक्ट तयार करतात, अशा महिला आपल्या कॉन्टॅक्टमध्ये भरपूर आहेत ज्यांचेही प्रोडक्ट आहेत किंवा ज्याही महिला घरून काही प्रोडक्ट तयार करत आहेत याचे माझे स्वतःचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत आणि महाराष्ट्रामधून माझे असे व्हॉट्सअप ग्रुप आहेत. महिला गृह उद्योगच्या नावाने आहे माझे ग्रुप आहेत. ज्याही महिला घरून काहीही वस्तू तयार करतात, मग त्या वस्तू कुठल्याही असू द्या, ज्या सेलिंगचं काम करतात, असे माझे बरेचसे व्हॉट्सअप ग्रुप आहेत. तर त्या महिलांनाही मला असं वाटतं की तिथं सुद्धा या माध्यमातून आपल्याला मदत होईल, म्हणजे होईल. बघूया आता हे पुढच्या येणाऱ्या काळामध्ये कसं कसं ह्याचे उपाययोजना केल्या जातात, कारण माझं ह्याच्यावर खूप काम आहे. मी हे सांगत का आहे की तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचावं की आपलं सुद्धा अशाच माध्यमातून काम आहे की महिलांना आर्थिकरित्या सक्षम केलं जावं. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की माझं हे काम आहे की महिलांनी आर्थिकरित्या सक्षम व्हावं. कारण काय आहे बघा, माझा एक मुद्दा पहिल्यापासूनच आहे आणि मी ह्या मुद्द्याला धरूनच काम करत आहे महिलांसाठी की जोपर्यंत महिला आर्थिकरित्या सक्षम होत नाही तोपर्यंत कुठलीच महिला आहे ना ती सक्षम नाही होऊ शकत, असं माझं स्पष्ट मत आहे. कारण मला सांगा, जर महिलांचं उत्पन्नच एक रुपया नाही, एक रुपया जर एखादी महिला कमवत नसेल तर ती महिला कशाने आपण म्हणू शकतो की आर्थिकरित्या सक्षम आहे? अजिबात ती आर्थिकरित्या सक्षम नाही. कारण जर त्या घरातल्या महिलेला प्रत्येक वेळेस काहीही घ्यायचं असेल, अगदी एक रुपयाची वस्तू जरी घ्यायची असेल तर घरातल्या लोकांच्या समोर हात पसरावे लागतात. जेव्हा ती त्या महिलेला घरातनं पैसे दिले जातील तेव्हा ती महिला ती वस्तू घेऊ शकते. मग ती महिला आर्थिकरित्या सक्षम कसं म्हणू शकतो आपण? नाहीच म्हणू शकत. माझं एक स्पष्ट मत आहे आणि माझ्या मतावर मी आज सुद्धा ठाम आहे आणि कायम ठाम राहणार. का? जोपर्यंत महिला आर्थिकरित्या सक्षम होत नाहीत तोपर्यंत ती महिला सक्षम होणार नाही. आता मग महिला आर्थिकरित्या सक्षम कसं होऊ शकते? बघा, मी तुम्हाला आर्थिकरित्या सक्षम करू शकते का? नाही, मी नाही करू शकत. ते तुम्ही ठरवलं पाहिजे ना की मला सुद्धा काहीतरी बिझनेस छोटासा करायचा आहे, काही प्रोडक्टवर मला काम करायचं आहे, कुठली तरी वस्तू मला तयार करायची आहे, त्या वस्तूला मला मार्केट मिळावं यासाठी मला प्रयत्न करायचे आहेत, बरोबर? तर अशा पद्धतीने स्वतः महिलांनी तयार झालं पाहिजे, त्यानंतर तुम्हाला कुणीतरी मदत करू करू शकतं. जसं आता मी मदत करायला तयार आहे, पण तुम्हाला काय करायचं आहे जर मला माहित नसेल तर मी तुम्हाला काय मदत करणार ना? काहीच नाही करू शकत. तुमच्याकडे काही वस्तू नाही, काही प्रोडक्ट नाही, तर मी तुम्हाला आर्थिकरित्या सक्षम कसं करू शकते? नाहीच करू शकत, बरोबर ना? तर म्हणून मी आजचा जो मुद्दा घेतलाय हा महिलांना आर्थिकरित्या सक्षम व्हावं यासाठीच घेतलेला आहे. ज्या ज्या महिलांना खरंच स्वतःच्या पायावर आर्थिकरित्या उभं राहायचं आहे ना, त्या महिला माझ्याशी अवश्य कनेक्ट होऊ शकतात. आणि हे जे आहे हे सरकारकडूनच राबवण्यात येणार आहे येणाऱ्या काळामध्ये. तुमच्या जिल्ह्यामध्ये, विभागामध्ये सगळीकडे हे जे महिला सक्षमीकरणाचं काम आहे, ही योजनाच महिला सक्षमीकरणासाठी राबवण्यात आली होती. ही तुम्हालाही सर्वांना माहिती आहे की महिलांनी सक्षम व्हावं, बरोबर, यासाठीच. तर ह्या माध्यमातून लवकरच महिला सक्षमीकरणासाठी जे मी सांगितले तुम्हाला की ते जे भवन उभारण्यात येणार आहे ते स्थापन करण्यात येणार आहे. अस्मिता भवन जे स्थापन करण्यात येणार आहे ते तुमच्या विभागात, जिल्ह्यात सगळीकडे स्थापन करण्यात येणार आहे. आता हे कशा कशा पद्धतीने राबवण्यात येईल हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेल. अजून तर त्याची माहिती पूर्ण आली नाही, पण जेवढी माहिती माझ्यापर्यंत आहे तेवढी माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवते मी आता. आणि माझा उद्देशच आहे तुमच्यापर्यंत ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी आणि तुम्ही सुद्धा ही माहिती इतर महिलांपर्यंत पोहोचवावी, आपल्या चॅनलला शेअर करून, आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करून. माझी ही अपेक्षा अवश्य तुमच्याकडून आहे. तर हे काय होणार आहे, ज्याही महिला बचत गटामध्ये आहेत किंवा त्यांचे काही प्रोडक्ट आहेत, काही वस्तू आहेत, त्या ग्रुपने तयार करतायत किंवा इंडिव्हिज्युअल तयार करतात, अशा सर्व महिलांना ह्या ह्याच्यामध्ये सामील करून घेण्यात येणार आहे. कुठलं अस्मिता भवनामध्ये सामील करून घेण्यात येणार आहे आणि या माध्यमातून तुम्ही तुमचे प्रोडक्ट त्या ठिकाणी सेल करू शकता. आता येणाऱ्या काळामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये आपण पाहणार आहोत की हे कसं कसं राबवण्यात येतं, अजून हे कशा पद्धतीने राबवण्यात येणार आहे हे अजून माहिती आली नाही, पण नक्कीच आपल्यापर्यंत ती माहिती आली तर आपण तुमच्यापर्यंत नक्कीच माहिती पोहोचू. आणि मी सुद्धा वैयक्तिकरित्या, आता मला आजच समजलं ना हा विषय, तर मी सुद्धा वैयक्तिकरित्या ही माहिती घेण्याचा प्रयत्न करते की कसं राबवण्यात येणार आहे आणि ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे, अजून आपण जास्तीत जास्त महिलांपर्यंत कसं पोहोचू शकतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या कुठल्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून, वैयक्तिक तळागाळामध्ये ग्राउंड लेवलपर्यंत. म्हणून मी सांगितले, आज मी मग अशी एक लाईव्ह घेतली होती की तुम्ही जर तुम्हाला जर भारतीय जनता पार्टीचं सदस्य व्हायचं असेल तर तुम्ही त्या दिलेल्या लिंकवर जाऊन रेफरल कोड वापरून त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकता, आपला I D card काढू शकता. तुमचं नाव, गावाचं नाव माझ्यापर्यंत डायरेक्ट येणार आहे, कारण मी सुद्धा त्या ॲपवर आहे आणि तो ॲप डायरेक्ट मोदी साहेबांशी कनेक्ट आहे, त्या मोदी साहेबांच्या नावानेच तो ॲप आहे. तर होऊ शकता, मुद्दाम सांगितली माहिती, तो मुद्दा नव्हताच माझा आत्ताचा इथं. आत्ताचा मुद्दा आहे की अस्मिता भवन जे उभारण्यात येणार आहे, खरंच ह्याच्यातनं महिला सक्षम होऊ शकतात, पण त्याच्यासाठी तुमची पण तेवढी तयारी पाहिजे की हा मला सुद्धा सक्षम व्हायचं आहे, मला सुद्धा माझ्या आयुष्यात काहीतरी करायचं आहे. आणि सक्षम म्हणजे मी म्हणते आर्थिकरित्या सक्षम. आज मी कितीही सक्षम झाले, माझ्याकडे एकही रुपया नसेल तर मग काय उपयोग आहे त्या सक्षमीकरणाचा? मी इथं बसून बसून फक्त बोलणारच आहे, बरोबर ना? बाकी मी काय करू शकते का नाही? मला कुठल्या वस्तू तयार करायच्या असतील, मला काही प्रोडक्ट तयार करायचा असेल, त्याच्यासाठी माझ्याकडे भांडवल पण पाहिजे ना. म्हणून त्याच्यासाठी सुरुवात कुठून तरी करायला पाहिजे. म्हणून सरकारने तुम्हाला ही योजना दिलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत जे काही तुम्हाला पैसे, जे काही तुम्हाला अर्थसहाय्य केलं जातं ह्या योजनेच्या अंतर्गत, तर तिथून ते तुमचं उत्पन्न चालू व्हावं, तिथून तुम्हाला जे लागणारे रॉ मटेरियल असेल ते तुम्ही तिथून घ्यावं, तिथून तुम्ही तुमचा व्यवसाय सुरुवात करावी. आता व्यवसायाला सुरुवात केल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मला पण माहिती आहे की सगळ्यात अगोदर काय लागतं. जर एखाद्या महिलेने कुठला व्यवसाय सुरू केला तर तिला पहिलं सगळ्यात काय लागतं? मार्केट लागतं, बरोबर? मार्केट आहे, ब्रँडिंग आहे, त्याचं पॅकेजिंग आहे, बरोबर ना, त्याचं लेबलिंग आहे, हे सगळं त्यांना त्या महिलांना पाहावं लागतं. तर ह्याची माहिती आपल्याला कुठून देण्यात येणार? तर त्याच्यासाठी आपण बसलेलोच आहोत ना की आपल्या माध्यमातून ते माहिती देण्यातच येणार आहे तुम्हाला. पण मी आधीही सांगितलेलं आहे, आपल्या चॅनलवर त्याचे सुद्धा व्हिडिओ भरपूर अपलोड केलेले आहेत आपण, भरपूर, की आपण महिलांसाठी काय काय केलेलं आहे. आपण महिलांसाठी स्टॉलचं आयोजन केलं, आपण तिथूनही महिलांना मदत करण्याचा प्रयत्न केला, महिलांच्या मीटिंग घेतल्या, त्यांना सांगितलं की तुम्हाला काय करायचं तुम्ही फक्त मला सांगा, त्याच्या हिशोबाने मी तुम्हाला मदत करते. बऱ्याच महिला समोर आल्या, बऱ्याच महिलांमध्ये म्हणजे कसं ना, काही महिला असं आहे की डेअरिंग करत नाहीत, पुढे येत नाहीत, त्यांना असं वाटतं नको मग काही प्रॉब्लेम झाला तर, माझा बिझनेस चालला नाही तर, मग मी लॉसमध्ये गेले तर. हे बघा, हे सगळे किंतु परंतु सर्वांनाच असतात, मला सुद्धा असणारच, बरोबर, सगळ्यांनाच असतात. पण त्याच्यासाठीच तर सरकारने आपल्याला योजना दिली ना की तुमचा एकही रुपया जायला नको कुठून, तुम्हाला कुठेही लॉस व्हायला नको. तर तुम्ही ह्या जे काही सरकारच्या माध्यमातून तुम्हाला योजनेच्या अंतर्गत म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे काही तुम्हाला अर्थसहाय्य केलं जातं त्यातनंच तुम्ही तुमचं उत्पन्न सुरू करू शकता ना. अगोदर छोट्याशा असं एक छोटंसं करा, नंतर त्याला हळूहळू मोठं करा. जेव्हा तुम्हाला त्यातनं काहीतरी नाही का भांडवल मिळेल किंवा तिथून तुम्हाला काहीतरी मदत मिळेल तेव्हा तुम्ही तुमचा बिझनेस मोठा करू शकता. पण सुरुवात तर तुम्हालाच करायची आहे. जर तुम्हाला सुरुवात तुम्ही सुरुवात केलीच नाही तर काहीच होऊ शकत नाही. सुरुवात तर तुम्हाला करायचं आहे. बघा, देव सुद्धा म्हणतो की तू फक्त तुझा जर विश्वास माझ्यावर आहे, देवाचं म्हणणं सांगते मी, अध्यात्मात आहे म्हणून मुद्दा शेअर करते, तर देवाचं सुद्धा असंच म्हणणं असतं, बाबा तुझा माझ्यावर विश्वास आहे ना, मग एक पाय उचल ना तू अगोदर, बाकीचे सगळे पाय मी उचलतो, तू एक तरी पाय उचल पहिलं, शं बाकीचे नव्वद नव्याण्णव पावलं मी उचलतो, तुला मदत करतो, बरोबर ना. पण एक पाय जो असतो ना सगळ्यात भक्कम, तो आपल्यालाच उचलावा लागतो. जोपर्यंत आपण एक पाय उचलणार नाही तोपर्यंत काहीच होत नाही. दुसरा मुद्दा याच्यामध्ये सांगणार आहे तुम्हाला मी की जो व्यक्ती बोलतो, जो पुढे येऊन कार्य करतो, जे पुढे येऊन काम करतो किंवा जो व्यक्ती बोलतो त्याची माती सुद्धा विकल्या जाते. तुम्ही बघता नवरात्रीमध्ये की आपल्याला जे आहे घटांसाठी विकत घ्यावं लागतं ते, बरोबर आहे ना. तर मला काय सांगायचं आहे, जो व्यक्ती बोलतो समोर येऊन आपलं काम काय आहे किंवा आपल्याला काय करायचं आहे किंवा तुमचं प्रोडक्ट कुठलं आहे, तुम्हाला कशा पद्धतीने मदत पाहिजे, जर एवढं जर तुम्ही सांगितलं आणि पुढं आलात तर तुम्हाला मदत मिळेल. जर तुम्ही पुढं आलाच नाही, डेअरिंग केलीच नाही, आणि हे बघा आयुष्यामध्ये रिस्क तर घ्यायला शिकावंच लागतं, रिस्क नाही घेतलं तर काहीच होऊ शकत नाही मला असं वाटतं. तर आपल्या आयुष्यामध्ये खूप स्ट्रगल आहे, संघर्ष आहे, आणि मी तर सांगेल महिलांच्या आयुष्यात तर भरपूर स्ट्रगल आणि संघर्ष आहे, सगळ्यांच्याच आहे. पण मला असं वाटतं एक महिला म्हणून की महिलांच्या आयुष्यामध्ये खूप संघर्ष आहे, प्रत्येक पावलाला संघर्ष आहे. मग तुम्ही कुठल्याही फील्डमध्ये जा, मी माझ्यावरून तुम्हाला सांगते कारण मीही असेच अनुभव घेत आहे, आणि चांगलं काम करणाऱ्या लोकांना तर अजून जास्त संघर्ष येतो. मी माझ्याच माध्यमातून तुम्हाला सांगते, कारण जे काही म्हणजे मला संघर्ष आहे प्रत्येक फील्डमध्ये, चॅनलवरती सुद्धा, आज आपल्या चॅनलवर जेव्हा पण मी काम करायला सुरुवात केली ना तेव्हा मला खूप स्ट्रगल आलेला आहे, खूप. आणि म्हणून मी आज या ठिकाणी पोहोचले आणि तुमच्यापर्यंत पोहोचले, आणि आज मी या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करते किंवा मदत करते, किंवा माझी इच्छा आहे की ज्या महिलांना खरंच आर्थिकरित्या सक्षम व्हायचंय त्यांनी खरंच अवश्य सक्षम व्हावं, पुढे यावं, प्रयत्न करावा. जसं सरकार तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं करतंय, आणि हा उद्देश माझा आज नाही, मी जवळपास वीस वर्षापासून याच्यासाठी प्रयत्न करते की महिलांनी आर्थिकरित्या सक्षम व्हावं. कारण मी मार्केटिंग फील्डमध्ये पण होते ना, जेव्हा मी मार्केटिंगच्या माध्यमातून बाहेर फिरायची, महिलांशी कनेक्ट व्हायची, महिलांना माहिती सांगायची, माझ्याकडे काही वस्तू पण आजही आहेत माझ्याकडे त्या वस्तू, आणि त्याच वस्तू मी आजही वापरते. मी ज्या कंपनीमध्ये जॉईन आहे किंवा मी ज्या कंपनीमध्ये काम करत होते, मी आता काम नाही करत, पण त्या वस्तू मी सगळ्या ऑर्गॅनिक आहेत म्हणून मी वापरते. तेव्हा मी जायचे ना तर माझ्याकडच्या वस्तू महिलांना आवडायच्या, पण त्यांच्याकडे पैसे नसायचे की मला ती वस्तू आवडली आहे मॅडम, पण माझ्याकडे पैसेच नाही, मी घरामध्ये विचारते. मला इतकं वाईट वाटायचं त्यावेळेस की तुम्हाला ही वस्तू आवडली आहे पण तुमच्याकडे पैसे नाहीत, मग तुम्हाला घरातल्या लोकांना विचारावं लागायचं. मी तुम्हाला माझे अनुभव आज का शेअर करते, कारण मी खूप शिकली आहे माझ्या आयुष्यामध्ये, म्हणून मी तुम्हाला सांगते माझ्या अनुभव, माझे पर्सनली अनुभव आहेत जे मला आलेले आहेत, मी खोटं नाही बोलत आहे या ठिकाणी, जे अनुभव आले ते तुम्हाला शेअर करते. मला असं वाटतंय हेच अनुभव तुम्हाला सुद्धा येत असतील तुमच्या आयुष्यामध्ये, मला नक्कीच माहिती आहे. तर त्या महिला घरी विचारायच्या तर त्यांना घरातनं सांगायचे की नाही काय आवश्यकता नाही, तुला आत्ता गरज आहे का नाही ना, मग बस शांत. म्हणजे अक्षरशः इच्छा असून सुद्धा त्या महिला ती वस्तू घेऊ शकत नव्हत्या किंवा त्यांना त्या वस्तूची आवश्यकता असून सुद्धा त्या वस्तू घेऊ शकत नव्हत्या. वाईट वाटायचं खूप. कितीतरी महिलांना मी त्या वस्तू फ्रीमध्ये दिलेल्या आहेत, पण फ्रीमध्ये दिलेल्या वस्तू त्या किती दिवस वापरणार? मी एकदा देऊ शकते, दोनदा देऊ शकते, पण सारखं नाही देऊ शकत, हे तुम्हालाही माहिती आहे. आणि त्याची आपल्याला पण किंमत राहत नाही जर आपण कुठल्या वस्तू फ्री दिल्या तर, बरोबर ना. तर हा एक माझा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये दुसरा मुद्दा तुम्हाला मी सांगते, माझं two wheeler two wheeler classes सुद्धा होते. मी टू व्हीलर क्लासेस घ्यायचे. माझी सुरुवातच ॲक्च्युली माझ्या संघर्षाची सुरुवातच माझ्या टू व्हीलरच्या क्लासेसपासून झालेली आहे. तर तुम्हाला थोडक्यात मुद्दा का शेअर करते, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला बोर होईल, तुम्हाला चांगलं वाटणार नाही किंवा तुम्हाला असं वाटेल काही बाई बडबड करते, मला माहिती आहे, पण हे माझे वैयक्तिक अनुभव आहेत ते मी तुम्हाला शेअर करते. मला माहित नाही तुम्ही ह्याला कसं तुमच्यावर घेणार किंवा तुम्हाला काय वाटेल, कुणाला काहीही वाटू शकतं, त्याच्यात काहीही वाटलं तरी मला हरकत नाही, पण मी खरंच माझा मुद्दा आज तुम्हाला प्रामाणिकपणे शेअर करते. माझं टू व्हीलर क्लासेस सुद्धा होते. माझ्या संघर्षाची सुरुवातच टू व्हीलर क्लासेस पासून झालेली आहे. मला टू व्हीलर येत सुद्धा नव्हती. हा मुद्दाम हा मुद्दा शेअर करते. मला टू व्हीलर येत पण नव्हती. मला लहानपणापासून टू व्हीलर शिकायची होती, पण घरचं वातावरण माहेरचं असं नव्हतं की मला टू व्हीलर शिक शिकण्याची परवानगी दिली किंवा मी टू व्हीलर शिकावं किंवा मी बाहेर जाऊन काम करावं, असं काहीच, म्हणजे घरची परिस्थिती अशी नव्हतीच. खूप म्हणजे कसं होतं ना की मुलींनी बाहेर जायचं नाही, मुलींनी काहीच करायचं नाही, मुलींनी शिक्षण घ्यायचं नाही, मुलींचं लग्न लहानपणी झालं असं. तर माझं लग्न मी दहा वर्षाची असताना झालेलं आहे. मी दहा वर्षाची होते त्यावेळेस माझं लग्न झालेलं आहे. आज माझा मोठा मुलगा जवळपास एक अठ्ठावीस वर्षाचा माझा मुलगा आहे, दुसरा मुलगा माझा पंचवीस वर्षाचा आहे आणि माझी मुलगी वीस वर्षाची आहे. माझी तीन मुलं आहेत मला आत्ता. मी हे का सांगत आहे तुम्हाला, कारण तुम्हाला वाटणार पण नाही मला बघून की माझी मुलं एवढी मोठी आहेत. दहा वर्षाची असताना लग्न झालं ना, लहान वयातच लग्न झालं, काहीही करता आलं नाही. खूपच माझे हे होते, काय म्हणतात, स्वप्न होते की मला ते पूर्ण करायचे होते. आणि मला असं वाटतंय माझ्या माझ्या संघर्षाची गाथा आपल्या जोश टॉक्स चॅनलवरती आहे, तुम्ही अवश्य पाहू शकता. आणि माझ्या स्वतःच्या चॅनलवर सुद्धा आहे ह्या, तुम्ही ती सुद्धा पाहू शकता. संगीताताईंनी माझी मुलाखत घेतली होती तर मी शेअर केली आहे. दुसऱ्या जेव्हा चॅनलवर जाईल तेव्हा मी नक्कीच त्याची तुमच्यापर्यंत शेअर करेल ते. आणि माझ्या या संघर्ष गाथेवर मी लवकरच एक फिल्म सुद्धा मला करायची आहे, पिक्चर सुद्धा ह्याच्यावर मला करायचा आहे. बघू, त्या माध्यमातून माझी प्रयत्न चालू आहेत. कसं करायचं काय अजून काही समजत नाही, पण नक्कीच मला करायचं आहे. तर मी सांगत काय होते, तर मी मला टू व्हीलर येत सुद्धा नव्हती त्यावेळेस, आणि घरून सुद्धा मला परवानगी नव्हती की मी टू व्हीलर शिकावी, बरोबर. माझी इच्छा खूप होती. मी जेव्हा बाहेर जायची ना, तेव्हा जेव्हा महिला टू व्हीलर चालवायच्या ना, टू व्हीलरचं सांगते मी, फोर व्हीलर नाही, त्या चालवायच्या ना, तेव्हा मला असं वाटायचं, देवा मला पण टू व्हीलर शिकायची आहे, पण मला ना येतच नाही, मला घरून परवानगीच नाही, मग मी काय करू, मग असं वाटायचं मला, पण करूच काही शकत नव्हते. त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये असा संघर्षाचा पॉइंट आला, माझ्या आयुष्यामध्ये एवढा मोठा टर्निंग पॉइंट आला की मला अक्षरशः टू व्हीलर शिकावी लागली. मला माझं वय त्यावेळेस साधारण तीस एकतीस असेल त्यावेळेस माझा नवरा मला सोडून गेला, कारण मला टीबीचा आजार झाला, लास्ट स्टेज, लास्ट स्टेज. आणि त्यावेळेस माझा मला नवरा मला सोडून गेला. त्यानंतर माझ्याकडे इन्कम सोर्स काहीच नव्हता, काहीच नाही, काहीच इन्कम सोर्स नव्हता. कारण मी कधीच घराच्या बाहेर, दाराच्या बाहेर पाय नव्हता ठेवला. पण तेव्हा सुद्धा टीबी व्हायच्या अगोदर मी दोन लाख रुपये कमवत होते. कसं, माझ्या घरून मेस होती, माझ्या घरात टिफिन होते, मी टिफिनचे मेस चालवायची मी घरून. तर मी दोन लाख रुपये महिन्याला कमवत होते. पण अचानक मला टीबीचा आजार झाला आणि माझ्या आयुष्यामध्ये असा टर्निंग पॉईंट आला की दोन लाखाचं इन्कम माझं झिरोवर गेलं आणि माझे खायचे सुद्धा वांदे झाले त्यावेळेस. आणि तीन मुलं माझ्यावर, तीन मुलांची जबाबदारी, मुलं अगदी लहान लहान होते माझे त्यावेळेस. तर त्यावेळेस मला टू व्हीलर म्हणजे आता काय करणार, बाहेर कुणाची ओळख नाही, पाळख नाही, काही काहीच नाही. मला कुणी सुद्धा मनीषा धुमाळ या नावाने ओळखत नव्हतं, कुणीही माझी ओळख सुद्धा कुठंच नव्हती. त्यावेळेस माझ्या आयुष्यामध्ये एक असा टर्निंग पॉईंट आला, कुठून तरी माझ्या मैत्रिणीच्या माध्यमातून मला कळलं की अडीचशे रुपयामध्ये टू व्हीलर शिकवतात. आणि माझी तर लहानपणापासूनची इच्छा होती की टू व्हीलर शिकायची. मग मी ठरवलं की चला आपण पण टू व्हीलर शिकू. आणि मग कुठून तरी देवाच्या माध्यमातून ते माझ्यापर्यंत संधी आली. मी टू व्हीलर शिकली त्या सरांकडेच. मी आणि माझ्या मैत्रिणीने टू व्हीलर शिकली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की एक काम करा, माझे टू व्हीलरचे क्लासेस आहेत, तर तुम्ही माझ्याकडे शिक शिका पण आणि तुम्ही दुसऱ्या महिलांना शिकवा पण. आम्हाला तर अजून चांगली संधी मिळाली ना. मग मी अशी माझी अजून एक मैत्रीण आहे, आम्ही दोघींनी त्या सरांकडे टू व्हीलर शिकली. आम्ही स्वतः शिकली, त्यांनी फक्त गाडी दिली, डायरेक्ट त्यांनी गाडी आमच्या हातामध्ये दिली आणि आम्ही स्वतःच गाडी शिकली. आणि आम्ही म्हणजे मी त्या सरांकडे आम्ही जवळपास दहा हजार महिलांना गाडी शिकवली. किती? दहा हजार महिलांना आम्ही त्या सरांकडे गाडी शिकवली. त्यानंतर त्या सरांचे क्लास आम्ही सोडले, बरोबर सोडले. त्यानंतर मी स्वतः माझ्या पद्मावती टू व्हीलर क्लासेस या नावाने माझं स्वतःच टू व्हीलर क्लासेस चालू केले शिकल्यानंतर. आणि मी स्वतः वैयक्तिक माझ्या टू व्हीलर क्लासेसच्या अंडर अडीच हजार महिलांना गाडी शिकवली आतापर्यंत. आणि मी त्या महिलांना चॅलेंज देऊन सांगायची की गाडी येणारच तुम्हाला, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, माझं शिकवायचं काम आहे, मी शिकवणार, पण शिकायचं का नाही ही तुमची जबाबदारी आहे. कारण तुम तुमच्यात जर तेवढा कॉन्फिडन्स नसेलच तर मी काहीच करू शकत नाही. मी अशा महिलांना गाडी शिकवली ज्या महिलांना त्या टू व्हीलरच्या सीटवर बसता येत नव्हतं, बसता सुद्धा येत नव्हतं, त्यांना हँडल धरता येत नव्हते, त्या महिलांना मी गाडी शिकवलेली आहे. आणि दोन हजार जवळपास अडीच हजार महिलांना मी गाडी शिकवली आहे. जोपर्यंत टू व्हीलर क्लासेसची फी जी होती अडीच हजार हो झाली ना, म्हणजे अडीच हजार फी झाली तोपर्यंत मी गाडी शिकवली. नंतर त्या महिलांना मला पैसे द्यायला परवडत नव्हतं आणि मला मला सुद्धा क्लास घ्यायला परवडत नव्हते, कारण पेट्रोल खूप महाग झालं ना. आणि पेट्रोल जेव्हा आपण शिकतो ना छोट्या गाडीवर तेव्हा पेट्रोल जास्त लागतं. मी माझे जे टू व्हीलरचे क्लासेस आहेत ना त्याचं मी क्लोजिंग कधी केलं, म्हणजे मी जे बंद केले ना माझे टू व्हीलरचे क्लास, ते अडीच हजार रुपये झालं ना तेव्हा मी बंद केले. आजही मला खूप महिलांचे कॉल येतात की तुम्ही अजून पण शिकवता का, पण मी सध्या शिकवत नाही. पण इथून माझा प्रवास सुरुवात झाला, म्हणजे माझा इन्कम सोर्स माझं टू व्हीलरचे क्लासेस आहेत आणि त्याच्या माध्यमातून ही माझी जी आज तुम्हाला माझी जी ग्रोथ दिसतीये ना ती अशी दिसतीये की माझी सुरुवात मी अडीचशे रुपये देऊन टू व्हीलर क्ला टू व्हीलर शिकण्यापासून ते अडीच हजार ते दहा हजार महिलांना टू व्हीलर शिकवण्यापर्यंतचा माझा हा प्रवास आहे. आणि तिथून माझी जी सुरुवात आहे सोशलला, म्हणजे मला खूप महिलांना मदत करण्याचं किंवा महिलांनी आर्थिकरित्या सक्षम व्हावं यासाठी खूप मी प्रयत्न करत असते. त्याच माध्यमातून टू व्हीलरच्या क्लासेसच्या माध्यमातून महिला माझ्याशी कनेक्ट झाल्या. तिथं सुद्धा खूप महिलांना टू व्हीलर शिकायची होती, पण त्यांच्या घरातल्या लोकांनी त्यांना परमिशन दिली दिलीच नाही शेवटपर्यंत. अशा सुद्धा कितीतरी महिला आहेत की मॅडम मला शिकायचं आहे हो, पण मला घरातनं परमिशनच नाहीये टू व्हीलर शिकायला. तर मला खरंच खूप माझे आजही त्या सर्व म्हणजे जे काही घरातले मेंबर असतात आपल्या, कुणाचे मुलं असतील, कुणाचे घरातले सासरे असतील, कुणाचे सासू असतील, कुणाचे नवरे असतील, त्या सर्वांना म्हणजे अगदी मी कळकळीची विनंती करते, तुमच्या घरातल्या ज्या कुणी महिला असतील त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये जर काही करायची इच्छा असेल तर मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की त्या महिलांना त्यांच्या आयुष्यामध्ये जर काही करायचं असेल, त्यांना जर त्यांच्या आयुष्यात सक्षम व्हायचं असेल किंवा त्यांची काही इच्छा असेल तर तुम्ही ते पूर्ण करायला पाहिजे. कारण एक महिला आपलं माहेर सोडून, आपलं सर्व काही सोडून नवऱ्याच्या पाठीमागे येते, आपलं सर्वस्व मानून त्याला, तर त्या नवऱ्याची सुद्धा तेवढी जबाबदारी आहे त्या स्त्रीला समजून घेण्याची किंवा त्या स्त्रीला आर्थिकरित्या सक्षम करण्याची किंवा त्या स्त्रीच्या इच्छा पूर्ण करण्याची. ही मी माझ्या वतीने, ह्या सर्व महिलांच्या वतीने तुम्हाला मी विनंती करते. कारण का मी ह्या खूप मोठ्या संघर्षातनं मी सुद्धा बाहेर आलेली आहे. मला खूप म्हणजे हळहळ वाटते काही काही महिलांची, खूप काही करण्याची इच्छा असते पण घरून परवानगी नसते म्हणून त्या करू शकत नाहीत. आणि महिलांचा महिलांना सुद्धा विनंती आहे की तुम तुम्हाला जरी काही करायचे असेल आणि घरून जर परवानगी मिळत असेल तर तुम्ही सुद्धा ती प्रामाणिक रित्या तुम्ही सुद्धा ती पार पाडा आणि प्रामाणिक रित्या तुम्ही सुद्धा ते तुमची जबाबदारी पूर्ण केली पाहिजे. अगदी घराची जबाबदारी, मुलांची जबाबदारी, नातेवाईकांची जबाबदारी, नवऱ्याची, सासू सासऱ्याची, सर्वांची जबाबदारी पेलून तुम्ही ही तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण करावी जर तुम्हाला परवानगी मिळत असेल तर. बाकी तर तुम्ही घरच्यांना डावलून काहीच करू शकत नाही, हे मला सुद्धा माहिती आहे. जेव्हा आपण एका कुटुंबात राहतो तर कुटुंबाच्या मर्जीप्रमाणेच आपल्याला चालावं लागतं, कारण आपल्याही आयुष्याचा प्रश्न असतो असं मला वाटतं. बाकी सर्व तुमच्या सर्व महिलांची इच्छा, पण मी माझा अनुभव का शेअर केला इथं, बोलता बोलता असंच खूप सारे मुद्दे आठवले आणि म्हणून मी माझा अनुभव या ठिकाणी शेअर केला. माझ्याकडे हे असं बोलण्यासाठी खूप काही आहे ज्याच्यामधून महिला अगदी खरंच आपल्या पायावर उभारतील सुद्धा आणि सक्षम सुद्धा होतील.
तर सर्व महिलांना हेच सांगायचं आहे की जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज थोडक्यात माझ्या आयुष्याची मी संघर्षगाथा जिथून मी सुरुवात केली ना ते त्याच्या अगोदर भरपूर आहे अजून, ते सांगितलंच नाही, पण खरा संघर्ष माझ्या आयुष्यात जो सुरू झाला तो इथून होता, माझ्या टू व्हीलरच्या क्लासेसपासून. तेव्हाही भरपूर अनुभव आले मार्केटिंग फील्डमध्ये, जय तेव्हाही भरपूर अनुभव आले. जास्त तर मला महिला आले की खूप काही करायचं असतं पण करू शकत नाहीत त्या महिला, असे खूप अनुभव आहेत. तर आज योजनेच्या माध्यमातून तुम्हालाही मी हे शेअर केलं, कारण मी एक महिला आहे आणि कामही योजनेवर आणि महिलांसाठी पण करत असते मी. माझं महिलांसाठी भरपूर काम आहे, पण काही महिलांना करायची इच्छा असते पण त्या महिला पुढे येत नाहीत, आणि ज्या पुढे येत नाहीत त्यांच्यासाठी आपण पण काहीच करू शकत नाही, कारण का एक पाय तर तुम्हाला पुढे टाकावंच लागेल, बाकीचं सर्व आपोआप होईल जेव्हा एक पाय तुम्ही पुढे टाकणार. तर माझा हा एकच उद्देश होता आजचं आजची ही लाईव्ह घेण्याचा. आणि ही योजना बंद होणार नाही, कुठल्याही महिलांनी घाबरू नका, विनाकारण त्रास करून घेऊ नका. येणाऱ्या काळामध्ये सरकारकडून जी काही माहिती आहे ती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल आणि मी तर आहेच तुमच्यापर्यंत पोहोचवायला बसलेली, बरोबर ना. तर तुमच्यापर्यंत सुद्धा ही माहिती नक्कीच आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर मी जे सांगितलंय हे जे अस्मिता भवन जे स्थापन करण्यात येणार आहे तिथून सुद्धा तुम्हाला बऱ्याच बऱ्याच विषयाची माहिती मिळेल. तुम्ही तिथून काय काय काम करू शकता ती सुद्धा माहिती लवकरच देण्यात येईल आणि मी सुद्धा माझ्या पर्सनल लेवलला ती माहिती घेणारच आहे की अस्मिता भवन काय आहे आणि ह्याचं काय काम असणार आहे येणाऱ्या काळामध्ये महिलांसाठी. ॲक्च्युली हे आर्थिकरित्या सक्षम करण्या <clears throat> करण्यासाठीच असणार आहे. हे आधी पण सरकारने सांगितलंय, आता पण सरकार तेच सांगत आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की माझे सुद्धा बरेचसे आर्थिकरित्या महिलांनी सक्षम व्हावं यासाठीच व्हॉट्सअप ग्रुप आहेत, त्या महिलांचे बरेचसे प्रोडक्ट आहेत ते आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून सेल करत असतात. असे भरपूर ग्रुप आहेत माझे सुद्धा, कारण माझं ग्रुप व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये काम आहे आणि मी ते करत सुद्धा आहे. तर नक्कीच तुम्हाला माझा हा विषय आजचा खूप आवडलेला असेल, आवडला असेल नसेल तरी सुद्धा चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर हा व्हिडिओ भले सबस्क्राईब नका करू पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत आपला पोहोचवा, बहीण आणि भाऊ दोघांपर्यंतही पोहोचवा, कारण मी दोघांबद्दलही आज बोललेली आहे या ठिकाणी, तुमच्या कुटुंबाबद्दलही मी बोललेली आहे. ॲक्च्युली मला अधिकार नाही, पण एक महिला म्हणून एक महिलाच महिलेला समजून घेऊ शकते असं मला कुठंतरी वाटतं. माझ्या आयुष्यामध्ये जे काही मी संघर्ष केलाय, जो काही मी स्ट्रगल करून आजपर्यंत इथं पोहोचले ना, त्या माध्यमातून आजचा माझा व्हिडिओ होता. आणि मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये हळूहळू मी माझ्या ह्याच माध्यमातून म्हणजे ह्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पर्यंत हळूहळू माझ्या संघर्षाची गाथा सुद्धा शॉर्टमध्ये थोड थोडी थोडी मी शेअर करणार आहे. का करणार आहे? दोन दोन तीन तीन चॅनल चालवणं मला शक्य होणार नाही, झालं तर येणाऱ्या काळामध्ये बघू आपण, पण सध्या तरी ह्याच माध्यमातून मी थोडं थोडं शॉर्टमध्ये माझ्या आयुष्याची जी काही संघर्षगाथा आहे तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. मला नक्कीच माहिती आहे की माझ्या ह्या आयुष्याच्या संघर्षगाथेच्या माध्यमातून एक जरी महिला सक्षम झाली तर त्याचं सार्थक झालं असं मी समजेल माझ्या येणाऱ्या काळामध्ये, असं मला वाटतं. तर जेवढेही लोक लाईव्ह पाहत आहेत त्यांनी अवश्य आपल्या चॅनलला शेअर करा, ह्या व्हिडिओला शेअर करा, कारण खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर मी आज बोललेली आहे आणि लवकरच सरकार या माध्यमातून तुम्हाला अपडेट सुद्धा देणार आहे. पुढे जे काही माहिती येईल ते मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचण्याचा प्रयत्न करेन. तुमच्या काही कमेंट असतील तर करू शकता. ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल तरी काळजी करू नका, मी त्याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ शेअर केलेला आहे. जर तुमचा फॉर्म अप्रुव्हल आहे आणि तुम्ही योजनेच्या पात्र आहात तर जे काही तुम्हाला मी सांगितलेलं आहे, बालकल्याण विभाग महिला आपलं जे कार्यालय आहे तुमच्या जिल्ह्यातलं जिल्हाधिकारी कार्यालय, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही एकदा व्हिजिट करा, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज तुमचा दाखल करा, तिथून तुम्हाला योग्य ते माहिती दिली जाईल. त्याच्यावर मी सविस्तर व्हिडिओ दुसरा शेअर केलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. मी कालच तो व्हिडिओ शेअर केलाय, हो मी कालच केलाय तो व्हिडिओ शेअर, तर तो व्हिडिओ पहा तुम्ही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बाकी मी माझे मुद्दे सर्व या ठिकाणी शेअर केलेले आहेत. थोडंसं म्हणजे एक भावनिक साथ पण घातलेली आहे मी सर्वांना, सर्वांपर्यंत पोहोचेल अशीच अपेक्षा व्यक्त करते मी या ठिकाणी. माझा उद्देश दुसऱ्यांचे मन दुखवायचा कधीच नसतो. आपल्या माध्यमातून जेवढीही मदत नागरिकांना होईल तेवढे तेवढ्यांपर्यंत आपल्याला पोहोचणं किंवा त्यांना जे काही मार्गदर्शन आपल्या माध्यमातून हवं आहे ते करणं आणि त्यांचं काम होणं, जे काही असेल त्यांना कुठं अडचण येत असेल तर हा एकच उद्देश आपल्या चॅनलच्या माध्यमातून आहे. बाकी कोणाचे मन दुखवण्याचा आपला कधीच प्रयत्न नसतो आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा कधीच तो नसणार आहे. माझा उद्देश फक्त एवढाच आहे की तुमच्यापर्यंत आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून मी पोहोचावं, बस याच उद्देशातून मी काम करते. तर मला असं वाटतं माझी सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल पोहोचली असेल तर चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. बाकी तुमच्या काही कमेंट असतील तर करा, नाही तर मग लाईव्ह संपवायला आपल्याला बरं होईल, कारण मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आहेत. आणि योजना संदर्भात तर मी अगोदर पण सांगितलंय तुम्हाला, काळजी करू नका, योजना बंद होणार नाही. जे काही अपडेट आहे ते सरकारकडून देण्यात येईल लवकरच, कुणीही गैरसमज करू नका. आठव्या हप्त्याचं लवकरच काय ते नियोजन होईल आणि तुमच्यापर्यंत ती तारीख डिक्लेअर केली जाईल. तारीख तर मी तुम्हाला तर डायरेक्ट तारीख पण सांगते जेव्हा ते तारीख डिक्लेअर होईल तेव्हा. आणि हप्ता यायला सुरुवात झाली की ते आपल्याला ग्रुपच्या माध्यमातून समजतंच की सगळे सांगतात ताई साडेसातला हप्ता आला बघा आज, आठ वाजता हप्ता आला बघा आज, तर मी तुम्हाला लगेच सांगत असते की हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. तर पाहू आता आठवा हप्ता कधी किती तारखेला येतो तो, मी त्या संदर्भात तुम्हाला नक्की माहिती सांगणार आहे. आणि आजचा आजची जी लाईव्ह आहे किंवा आजचा जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत पहिल्यापासून पहा, खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर मी आज बोललेली आहे, खूपच महत्त्वाच्या. मी माझे सेन्सिटिव्ह पार्ट जे असतात आयुष्याचे मी जास्त असं आपल्या अशा कुठल्याही व्हिडिओमध्ये मी शेअर करत नाही, पण आज मला असं वाटलं की महिलांशी निगडीत आहे, महिलांनी आर्थिकरित्या सक्षम व्हावं यासाठी निगडीत आहे, म्हणून मी दोन चार मुद्दे त्या ठिकाणी नमूद केलेले आहेत. तर मला असंही बऱ्याच महिलांनी कमेंट केलेले आहेत की ताई आम्ही योजनेच्या पात्र नाही आहोत, आम्ही योजनेचा लाभ सुद्धा घेत नाही, पण तुमच्या व्हिडिओला आम्ही फॉलो करतो किंवा तुमच्या चॅनलला आम्ही फॉलो करतो, कारण तुम्ही जे बोलता ना ते आम्हाला खूप आवडतं आणि तुम्ही जेव्हा बोलत बोलत असताना तेव्हा आम्हाला असं वाटतं की ऐकतच राहावं. म्हणजे बऱ्याच महिलांच्या कमेंट आहेत, तर त्या सर्व महिला भगिनींचे अगदी मनापासून धन्यवाद व्यक्त करते की तुम्हाला माझं बोलणं आवडतंय किंवा तुम्ही आपल्या चॅनलचं चॅनलला फॉलो करता, योजनेच्या कुठल्याही पात्र नाहीत तरी. पण मी कुठल्याही एका योजनेवर काम करतच नाही, मी सर्वच योजनांवर काम करते. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, माझे पर्सनल व्हिडिओ सुद्धा आपल्या ह्या चॅनलवरती अपलोड आहेत, माझ्या संघर्ष गाथेवर सुद्धा व्हिडिओ अपलोड आहेत किंवा माझे सगळ्याच महिलांचे जे काही समस्या आहेत ना त्या सर्व विषयावर मी काम करते एका चॅनलच्या माध्यमातून. कारण मला असं वाटतं दहा चॅनल करून ते दहा चॅनल कुठं मी मेंटेन करत बसू ना, मग एका चॅनलच्या माध्यमातून ज्याला जो व्हिडिओ आवडतो त्यांनी तो व्हिडिओ पाहावा आणि त्या व्हिडिओला फॉलो करावं, एवढंच माझा उद्देश आहे. आणि तुम्ही तसं करू शकता. मी असं नाही म्हणत की तुम्ही माझे व्हिडिओ चॅनल योजनांचे व्हिडिओ पहा, तुम्हाला जो मुद्दा माझा आवडतोय तो तुम्ही व्हिडिओ फॉलो करू शकता. त्या हिशोबाने तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करू शकता, कारण सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला माझे व्हिडिओ येणार आहेत. आणि बेल नोटिफिकेशन सुद्धा दाबा आणि लाईक सुद्धा करा. सगळ्यात महत्त्वाचं शेअर करा, कारण आपली ही माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद. परत भेटूयात तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.